मंडळी, संपूर्ण देशभरात आजपासून सुरू झालेल्या गणेशोत्सवामुळं सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. कोकणासह पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत असतो. मुंबईतील गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा ओठावर येणारं नाव म्हणजे लालबागचा राजा. दरवर्षी या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक रांगा लावतात. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसोबत सिनेसृष्टीतील कलावंत, अभिनेते, अभिनेत्री, राजकारणी, खेळाडू हे सुद्धा लालबागच्या राजाच्या चरणी लीन होण्यासाठी इथं दाखल होत असतात. संपूर्ण देशभरात या गणपतीची चर्चा असते. यंदा देखील लालबागचा राजा चर्चेत आहे, ते म्हणजे अनंत अंबानी यांनी लालबागच्या राजाला भेट दिलेल्या वीस किलोच्या सोन्याच्या मुकुटामुळं. आता तुम्हाला वाटत असेल की वीस किलो सोन्याचा मुकुट म्हणजे लालबागचा राजाच सगळ्यात श्रीमंत गणपती असेल, पण मंडळी तसं नाहीये. मग कोणता आहे सगळ्यात श्रीमंत गणपती, काय आहे त्या मंडळाचा खरा इतिहास आणि कसा असतो त्या मंडळाच्या गणपती बाप्पाचा तामझाम, हेच ऐकूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, लालबागच्या राजाचा थाट किती आगळा वेगळा असतो हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. दरवर्षी या गणपती मंडळाला कोट्यावधी रुपयांची देणगी, भेटवस्तू मिळत असतात. स्थानिक मच्छीमार आणि व्यावसायिकांनी मिळून चालू केलेलं हे छोटंसं गणेश मंडळ आज मुंबईतलं सर्वात महत्त्वाचं गणेश मंडळ मानलं जातं. यावर्षी अनंत अंबानी यांनी या लालबागच्या राजाच्या गणेश मूर्तीला तब्बल सोळा कोटी रुपयांचा सोन्याचा मुकुट भेट दिलाय. त्यामुळं सर्वांच्याच भुवया आता उंचावल्यात. इतक्या महागड्या मुकुटामुळं लालबागची गणेश मूर्ती सगळ्यात श्रीमंत मूर्ती असं अनेकांना वाटलं असेल, पण मंडळी तसं अजिबात नाहीये. तर लालबागपेक्षा सुद्धा श्रीमंत असणारं एक गणपती मंडळ आहे, ते म्हणजे G S B. G S B अर्थात गौड सारस्वत ब्राह्मण. किंग सर्कल परिसरात असणारं हे मंडळ एकोणीसशे एक्कावन्नमध्ये मुंबईतील गौड सारस्वत ब्राह्मण सदस्यांच्या प्रयत्नातून Gsb seva mandal नावानं स्थापन झालं. सुरुवातीला या सेवा मंडळातर्फे फक्त अंत्यसंस्कार विधींसाठी मदत पुरवली जायची. कालांतरानं हे सेवा मंडळ भजनांसारखे भक्ती कार्याचे कार्यक्रम सुद्धा पार पाडू लागले. नंतर त्यांच्यातल्याच एका समाज बांधवाच्या पुढाकारानं आणि त्यांनी दिलेल्या जमिनीमुळे या मंडळानं एक जमीन घेतली. या मंडळाचं ऑफिस तिथं निर्माण झालं आणि मग सुरुवात झाली Gsb seva मंडळाच्या गणेशोत्सवाची. या मंडळाचा गणपती काही खास कारणांसाठी जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. या मंडळाबाबत प्रसिद्ध असणारी पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिस्तबद्धता. मुंबईत गणेशोत्सवामध्ये हजारो भाविक मंडळांना भेटी देतात, पण इतर ठिकाणी होणारे चेंगराचेंगरीसारखे प्रसंग या Gsb seva मंडळाच्या गणपतीच्या परिसरात घडताना दिसत नाहीत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या मंडळाची असणारी शिस्तबद्धता. या मागची माहिती सांगताना मंडळाचे सदस्य सांगतात, मंडळाच्या एकूण चोपन्न कमिट्या आहेत. या चोपन्न कमिट्यांना त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या असतात. या सर्व कमिट्यांचे मिळून एकूण साधारण तीन हजारांपेक्षा अधिक स्वयंसेवक संपूर्ण उत्सवात त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडत असतात.
या स्वयंसेवकांच्या मेहनतीमुळं मागची सलग दहा वर्ष या मंडळाला मोस्ट डिसिप्लिन्ड गणेशोत्सव हा किताब मिळत आलाय. आता पाहूयात या मंडळाबाबत सांगितली जाणारी दुसरी महत्त्वाची गोष्ट. हे मंडळ पाच दिवसांचा गणेशोत्सव साजरा करतं आणि हे एकमेव मंडळ आहे जिथे पाचही दिवस अखंडपणे धार्मिक विधी केले जातात. मंडळाच्या एका विश्वस्तांनी दिलेल्या माहितीनुसार या गणेशोत्सवाच्या काळात इथं वीस हजारांच्या आसपास हवन केले जातात. रात्री दीपोत्सव साजरा केला जातो आणि हजारो भाविकांच्या तुलासुद्धा केल्या जातात. या साऱ्या उपक्रमात रोज हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थिती दाखवतात. आता इतके सारे धार्मिक विधी या मंडळात होतात म्हटल्यावरती इथं भाविकांची गर्दी होणार यात शंका नाही. शिवाय इथं येणारे भाविक गणपती बाप्पासाठी लाखो रुपयांचे दानसुद्धा देत असतात. मग याच साऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी इथं तब्बल पाचशेहून अधिक सुरक्षा रक्षक चोवीस तास तैनात असतात अशी माहिती समोर येते. आणि या मंडळाची सर्वात प्रसिद्ध असणारी बाब म्हणजे इथल्या मूर्तीवर चढवलेले सोन्याचे दागिने आणि इथल्या मूर्तीचा इन्शुरन्स. दरवर्षीप्रमाणे पर्यावरणपूरक असणाऱ्या या मूर्तीवर तब्बल सहासष्ट किलो सोन्याचे दागिने यावर्षी चढवले जाणार आहेत अशी माहिती समोर येते. सोबतच तीनशे पंचवीस किलोपेक्षा जास्त चांदीच्या आभूषणांनी ही मूर्ती सजवण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी एस बी गणपतीसाठी यंदा तब्बल चारशे कोटींचा इन्शुरन्स सुद्धा काढला गेलाय अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष अमित पै यांनी दिली. हा इन्शुरन्स गणपतीच्या स्थापनेपासून विसर्जनापर्यंत असेल. यात दहशतवादी हल्ला, जातीय दंगली, पूरस्थितीमुळे होणारं नुकसान या गोष्टींसाठी कव्हर केलेला असतो. एवढंच नाही तर इथं येणाऱ्या भक्तांसाठी सुद्धा इन्शुरन्स काढलेला असतो, ज्याच्यामध्ये गणेशोत्सवादरम्यान दिला जाणारा प्रसाद, फळं, भाज्या आणि व्हॉलंटियर्स असे कव्हर असतात. याच साऱ्या गोष्टींमुळं जी एस बी गणपती मंडळाचा गणपती सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळखला जातो. तर मग मंडळी, तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवादरम्यान मुंबईतील गणेश मंडळांना भेट देण्याचा विचार करत असाल तर जी एस बी सेवा मंडळाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी नक्की जा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.